स्वामींचा मुसलमान भक्त सिद्ध कसा बनला? मैंदर्गी गावात स्वामींचा एक मुसलमान भक्त सरकारी नोकरीमध्ये होता. बंदीखान्यातील कैद्यांवर देखरेख करण्याचे काम त्याचकडे होते. एके दिवशी सायंकाळी कैदी तुरुंगात घालण्याच्या वेळी एक कैदी जमादाराची नजर चुकवून पळून जाण्याकरिता कोटा कोटाचे खंदकात लपून बसला. रात्री कैदी मोजताना एक कैदी कमी असल्याचे ज जमादाराच्या लक्षात आले. त्यास फार वाईट वाटले. आता याचा काय परिणाम होईल याची त्याला काळजी पडली. नोकरी करता करता म्हातारपण झाले. आता पेन्शन घेऊन घरी बसण्याचे दिवस आले असता असा प्रसंग आल्याने जमादारास पराकाष्ठेचे दुःख झाले. जमादार श्री स्वामी समर्थांचा भक्त होता. त्यांचे स्मरण करून त्यांची प्रार्थना केली की पळालेला कैदी सापडून आपणास आलेले दूषण टळल्यास नोकरीचा राजीनामा देऊन जन्मभर श्री स्वामींची सेवा करीन आणि राजीनामा देऊन मी घरीच राहीन. रात्री इकडे तिकडे कैद्याबद्दल तपास केला, पण पत्ता लागला नाही. उजाडल्यावर एक स्वार कैद्याच्या तपासास फिरत असता खंदकात लपून बसलेला कैदी त्यास सापडला. स्वाराने त्यास जमादाराच्या स्वाधीन केले. जमादारास अत्यानंद होऊन कैद्यास घेऊन तसाच तो मामलेदाराकडे गेला व त्याचे स्वाधीन करून कैदी त्याच्यासमोर उभे करून नोकरीचा राजीनामा पुढे ठेवला. खंदकामध्ये रात्रभर कैदी कसा बसून राहिला त्याचे मामलेदारास फारच आश्चर्य वाटले. विचारपूस करता कैद्याने सांगितले की पळून जाण्याकरिता मी रात्रभर खंदकाभोवती फिरलो. खंदकावर चढून जावे तर एक संन्याशी आपणास मारण्यास येईल. सकाळपर्यंत तो संन्याशी आपल्या मागे मागे फिरतच होता. त्यानंतर सकाळी स्वार येऊन त्याने आपणास पकडले. कैद्याची हकीकत ऐकून सर्वांस मोठे आश्चर्य वाटले. जमादाराची खात्री पक्की झाली की स्वामींनीच आपले संकट दूर केले. जमादाराने सांगितल्याप्रमाणे नोकरी सोडून तो जमादार अक्कलकोटात जाऊन श्री स्वामींच्या चरणी लागला व सर्व संग परित्याग करून महाराजांच्या सेवेत तत्पर राहिला. पोटा पोटाचा कोणताच उद्योग तो करीत नसे. दुपारचे बारा वाजता चोळ्या यास दोन भाकरी दे म्हणून चोळप्पा स्वामी आज्ञा करीत. याप्रमाणे आठ दिवस क्रम चालला होता. परंतु चोळप्पा लोभी होता. रोज दोन भाकरी देणे सुद्धा त्याला जड वाटू लागले.
जमादारास महाराजांजवळ बसण्याची सुद्धा तो मनाई करत करू लागला. जमादार बिचारा लांब बसू लागला. महाराजांनी हे पाहून एके दिवशी जमादारास जवळ बोलावून आपल्या पायातील जोडा त्याच्या अंगावर फेकून गावी जाण्यास आज्ञा दिली. प्रसाद शिरसावंद्य करून मोठ्या आनंदाने जमादार आपल्या गावी मैंदर्गीस गेला. चर्मी पादुका घरात ठेवून मोठ्या भक्तीने तो त्यांची पूजा करू लागला. बाहेर एक पडके घर होते, त्यात जमादार जाऊन राहिला. श्री स्वामी कृपेने त्यास गावातून आयते भोजन मिळू लागले. श्री स्वामी भक्त त्यास गावामधून वेगवेगळे पक्वान्न पाठवत असत. पुढे जमादार एक स्वामी भक्त म्हणून प्रसिद्ध झाला. त्याची कीर्ती ऐकून वेगवेगळ्या भागातून रोगी व व्याधीग्रस्त मंडळी त्याच्याकडे येऊ लागली. श्री स्वामींच्या चर चर्मपादुकांखालील माती जमादार त्या रोग्यांस देत असे. त्या प्रसादाने अनेक रोगी बरे होऊ लागले. तो हळूहळू मोठा अवलिया सिद्ध पुरुष बनला. ब्राह्मणही त्यास वंदन करू लागले. जमादार हमेशा अक्कलकोटला जात असे. महाराज त्याला पीरसाहेब म्हणून हाक मारीत असत. पुढे त्यास द्रव्यही पुष्कळ मिळू लागले. जमादाराची बायको पतीची सेवा करू लागली. पुढे जमादाराने एखादे देऊळ बांधून त्यात पादुकांची स्थापना करून पूजेसाठी एक ब्राह्मण ठेवला व मोठ्या थाटाने श्रींचा उत्सव करू लागला. त्याचे शिष्यही खूप निर्माण झाले. या प्र याप्रमाणे स्वामी कृपेने तो एक अवलिया संत बनला. तात्पर्य, या कथेतील जमादार हा स्वामींचा खूप जवळचा भक्त होता. तो सतत स्वामींचे स्मरण, भजन, कीर्तन, पूजन करीत असे. आपली सरकारी नोकरी सांभाळून तो स्वामींची भक्ती करीत असे व त्यातच तल्लीन राहत असे. श्रोते हो, आपण देखील संसारात राहूनच सद्गुरूंचे भजन, पूजन, अर्चन म्हणजे भक्ती केलीच पाहिजे, कारण संसार हा फार दुःखमय आहे. वाटेत काटेकुटे, संकटे, अडचणी आहेत. त्या कामी करण्या त्या कमी करण्यासाठी सद्गुरूंची आवश्यकता असते. श्रोते हो, तुम्हाला माझी कथा कशी वाटली? कथेस लाईक व सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा. श्रोते हो, तुम्ही माझ्या कथा आवडीने ऐकता त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.